वर्धेत सासरा आणि सुनेचे वाद काही मिटेनात. वर्धेत सासऱ्याविरोधात सून मैदानात. अनेक प्रयत्न करून सुद्धा रामदास तडस यांच्या सून ह्या त्यांच्या विरोधात लोकसभा मतदारसंघात उमेदवारी घेऊन उभे आहेत. कौटुंबिक वादातून, कौटुंबिक झालेल्या त्रस्ततेतून त्यांनी हा पर्याय निवडला आहे. अनेक महिला सुद्धा त्यांच्या पाठीशी आहेत. कौटुंबिक जो त्रास होता त्या त्रासाला कंटाळून त्या आता मैदानात उतरल्या आहेत. काल त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आपल्या व्यथा ह्या समोर मांडल्या आहेत. वर्धेत नरेंद्र मोदी यांची सभा होणार आहे, तर त्या सभेसाठी नरेंद्र मोदी येणार असल्याचे समजले आणि त्यांनी अनेकांना मोदी साहेबांना भेटण्यासाठी विनंती केल्याचे त्यांनी सांगितले आहे. त्यासाठी त्यांनी वेळसुद्धा मागितला आहे. बघूया या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी काय म्हटले आणि काय त्यातून सविस्तर बाहेर आले ते पहा.
यांच्या पत्रकार परिषदेला आज माझ्याबरोबर उपस्थित सौ नूतनताई रेवतकर, मंजुषाताई सोनोले, शशिकलाताई भोंगाडे आणि सुवर्णाताई सोनोले, तसेच आपण इथे उपस्थित माझे सर्व पत्रकार बंधूंनो, गेल्या अकरा एप्रिलला आमच्या नेत्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या सुषमाताई अंधारे यांनी नागपूरला सौ पूजा पंकज तडस यांना न्याय मिळावा, एक पत्नी म्हणून न्याय मिळावा, तसेच वर्धा जिल्ह्याचे जे विद्यमान खासदार आहेत रामदासजी तडस यांच्याकडून सून म्हणून न्याय मिळावा, तसेच त्यांच्या बाळाला नातू आणि मुलगा म्हणून न्याय मिळावा याकरता पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं. गेल्या अडीच वर्षांपासनं पूजाताई या त्यांना एक पत्नी म्हणून, सून म्हणून न्याय मिळण्याकरता प्रयत्न करतायत, पण दुर्दैव हे आहे की या वर्धा जिल्ह्याचे खासदार, एक लोकप्रतिनिधी स्वतःच्या घरातलंच प्रतिनिधित्व करण्यात अपयशी ठरतायत हे आज या क्षणाला आम्हाला दिसतंय. आणि त्याकरता उद्या या देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजी तळेगाव आर्वी येथे सभा घ्यायला येणार आहेत. त्यावेळी आमच्या पूजाताईंना त्यांना भेटण्याची संधी मिळावी, त्या माध्यमातून त्यांना न्याय मिळावा याकरता त्यांना भेटायचं आहे की निदान आज घरातली लोक, एक लोक भारतीय जनता पार्टीचा लोकप्रतिनिधी जर स्वतःच्या घरातल्या प्रति मुलीला न्याय देऊ शकत नसेल तर पंतप्रधानांकडे जायची वेळ येते आहे आणि उद्या महामहिम राष्ट्रपतींकडे जाण्याची वेळ येऊ नये याकरता त्यांनी उद्या आमच्या पूजाताईंना आणि आम्हा सर्व महिलांना त्यांना भेटण्याची वेळ द्यावी या मागणीकरता आज ही पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. उद्या आम्ही या देशाच्या पंतप्रधान माननीय मोदीजींच्या भाषेमध्ये त्यांच्या लेकीबाळी, त्यांच्या परिवारातल्या आम्ही बहिणी, त्यांच्या मुली जर त्यांना निशस्त्र भेटण्याची मागणी करतो आहोत तर कृपा करून कोणीही पोलीस बळाचा आणि कुठलाही वापर करू नये ही आमची मागणी राहील. आणि याकरता पुढलं जे आहे, पुढली जी मागणी आहे ती आमच्या पूजाताई करतील, त्या या विषयावर सविस्तर बोलतील.
अ, अ, गेल्या नागपूरला जी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती त्यामध्ये मी माझे सर्व मुद्दे मांडले आणि अ, जे पत्रकार बंधू आहेत त्यांनी ती माझी बाजू लोकांपर्यंत पोहोचवण्याचा खूप मोठा अ, जो अ, जो जे माध्यम मला मिळालं होतं त्या माध्यमानुसार ते लोकांपर्यंत पोहोचलं.
बूम सरकवून घेतो.
आणि आता फक्त एकच मागणी मागते की अ, जर एक लोकप्रतिनिधी आपल्या सुनेला न्याय देऊ शकत नाही, नातवाला न्याय देऊ शकत नाही, तर ते काय समा समाजाला न्याय देईल? हा मुद्दा मी आधीपासून रेटून धरला होता आणि आजही माझा तोच मुद्दा आहे की एक लोकप्रतिनिधी त्यांचे अ, जे समाजासमोर अ, उद्या जेव्हा नरेंद्र मोदीजी आहेत ते त्यांच्या सभेसाठी उद्या तळेगाव येथे तळेगाव तलाटोलीला येणार आहेत, तर त्यांच्या लोकप्रतिनिधी हा व्यक्ती काय असतो? लोकप्रतिनिधी म्हणजे समाजासमोर जे आपलं व्यक्तित्व मांडतात, समाजाला न्याय देतात, समाजामध्ये अ, भरपूरसे कामं करतात आणि लोकं त्यांच्यापर्यंत पोहोचून ते समाजाचं एक माध्यम म्हणून समोर पोहोचतात. जर एक लोकप्रतिनिधी आपल्या घरातल्या सुनेचा न्याय करू शकत नाही, आपल्या नातवाचा न्याय करू शकत नाही, ते समाजाला काय न्याय देतील? हा मी आधीपासून बोलते. जसं त्यांनी ते त्यांचा जो मुलगा आहे म्हणजे पंकज माझे पती, ते बोलले होते की तुला मी ठेवलेली बाई म्हणून ठेवेन. तर मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे, नरेंद्र मोदींना मला एकच प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही मला ठेवलेली म्हणून का ठेवता? कुठलीही स्त्री ही ठेवलेली म्हणून का राहील? आज जेव्हा मी हे बाळ घेऊन समाजामध्ये जाते तेव्हा मला मला लोक लोक विचारतात, घाणेरड्या नजरेने बघतात. मी हा मुद्दा मी आधीही मांडला होता आणि जेव्हा मी हे लोकांपर्यंत पोहोचली तर मला म्हणतात खंडणी मागते, मला म्हणतात हनी ट्रॅप आहे. कुठली कुठली बायको आपल्या नवऱ्याला खंडणी मागते? कुठली स्त्री, कुठली बाई आपल्या नवऱ्याला हनी ट्रॅप करते? हा स हा खूप गंभीर विषय आहे आणि मी या सर्व सर्व विषय सर्व या आरोपांचं मी खंडन करते. माझं हे छोटंसं बाळ आहे, या बाळाला घेऊन मी गडी गेल्या अडीच वर्षापासून मी दरदर भटकते, न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहे. ज्या फ्लॅटवर मी राहिली तो फ्लॅट ह्या लोकांनी विकून टाकला, मला दरदर भटकायला मजबूर केलं. आज या बाळाच्या दोन वेळच्या दुधाचा प्रश्न मला भेडसावतोय.
तर एक लोकप्रतिनिधी व्यक्ती जेव्हा आपल्या नातवाला दोन वेळचं अन्न देऊ शकत नाही, आपल्या सुनेला दरदर भटकायला लावतो, तो आपल्या सु-, तो समाजाचा काय न्याय करेल? म्हणून गेल्या प्रेस कॉन्फरन्समध्ये बऱ्याच गोष्टी मीडिया मीडियापर्यंत पोहोचल्या, मीडियाच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचल्या आणि जेव्हा लोकां लोकां लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर तडस साहेब म्हणतात की माझ्या मुलाच्या माध्यमातून, सुनेच्या माध्यमातून लोक मला ब्लॅकमेल करतात आणि लोक माझ्याकडे पैशांची मागणी करतात, आम्हाला तुमच्याकडून कुठल्याही पैशाची मागणी मी केलेली नाही. त्यानंतर माझ्यासोबत ह्या ज्या महिला आहेत त्या बसलेल्या आहेत, त्या फक्त न्यायाची प्रतीक्षा करतायत. आम्ही तुमच्याकडे कुठल्याही पैशाची किंवा कुठल्याही प्रॉपर्टीची मागणी करत नाही आहे. मला माझ्या बाळाला न्याय पाहिजे, एक सून म्हणून अधिकार पाहिजे, माझ्या बाळाला नातू म्हणून अधिकार पाहिजे आणि तुम्ही जर ते देऊ शकत नसाल तर तुम्हाला लोकप्रतिनिधी म्हणून मिरवण्याचा कुठलाही अधिकार नाही. जर नरेंद्र मोदीजी उद्या जर प्रेस उद्या जर त्यांच्या सभेमध्ये येऊन जर एका स्त्रीला न्याय देऊ शकत नाही, एका महिलेला न्याय देऊ शकत नाही, तर त्यांनी ज्या लोकप्रतिनिधीच्या सभेमध्ये ते आपली सभा सभा घेण्यासाठी व मतं मागण्यासाठी जे वर्धेमध्ये येणार आहेत त्यांनी खासदार रामदासजी तडस यांची उमेदवारी रद्द करावी. कारण जर एक स्त्री दरदर भटकते, एका बाळाच्या अस्तित्वासाठी, एका बाळाच्या स्वाभिमानासाठी भटकते, तर कुठेतरी हा खूप मोठा अन्याय आहे. आज मी एक स्त्री म्हणून पुढे आली, उद्या समाजामध्ये अनेक स्त्रिया पुढे येतील, तेव्हा कुठे ना कुठे हा मुद्दा समोर उचलला जाईल. आणि जर आज इथे न्याय मिळत नसेल तर प्रत्येक स्त्री जी न्याय मागायला जाईल ती न्याय मागणारी दरदर अशीच भटकेल. आणि उद्या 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 नरेंद्र मोदीजी जे वर्धेमध्ये येणार आहेत त्यांना मी त्या प्रेस कॉन्फरन्स प्रेस कॉन्फरन्समध्ये पण बोलली होती की मला भेटण्याची संधी द्या. जे माझ्यासोबत घडत आहे, जी माझ्यावर माझ्यावर होणारा जो अत्याचार आहे, माझ्याशी होणारी जी पिळवणूक आहे, जो छळ आहे, तो जर या देशातल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जर समजून घेतला नाही तर ते जे म्हणतात की देश माझा परिवार आहे, स्त्रियांसाठी तेहतीस टक्के आरक्षण, वुमन एम्पॉवरमेंट, एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी तेव्हा जे करतात तर त्या गोष्टीला काही अर्थ उरणार नाही. कारण एक स्त्री म्हणून मी जर न्याय मागते, एक स्त्री म्हणून मी जर समोर येते, तर उद्या अशा माझ्यासारख्या कित्येक पूजा समोर येतील आणि त्यांना कुठल्या कुठल्याच परिस्थितीमध्ये न्याय मिळणार नाही. तर आज माझी एकच इच्छा आहे की उद्या ते नरेंद्र मोदीजी येणार आहेत आणि भारताचे सन्माननीय पंतप्रधान म्हणून ते पद भूषवतात आणि स्त्रियांसाठी स्त्रियांसाठी मोदी की गॅरंटी म्हणून ते हॅशटॅग चालवतात. तर मोदी की गॅरंटी हा हॅशटॅगमध्ये त्यांच्या परिवारातली मी एक सदस्य, एक महिला म्हणून त्यांनी मला न्याय द्यावा आणि भेटण्यासाठी किमान दोन मिनिटाचा वेळ द्यावा. मला माझी समस्या त्यांच्यापर्यंत पोहोचवायची आहे आणि मला माझ्या बाळाचं अस्तित्व मिळवायचं आहे.
सामाजिक कार्यकर्ता आहे.
आणि आज एका महिलेबद्दल आम्ही बघत आहे, अनेक दिवसांपासून तिची जी तळमळ आहे, स्वतःच्या अस्तित्वाची जी ती लढाई लढत आहे पूजा, तर तिला मदत करण्यासाठी आम्ही आज इथे महिला म्हणून एक आलेलो आहे, एका पीडित महिलेला न्याय देण्याच्या उद्देशाने. कारण की उद्या आपले माननीय प्रधानमंत्री वर्धा जिल्ह्यात येत आहे, तर त्यांचा ते म्हणतात की ये देश मेरा परिवार है, आणि त्यांचा एक नारा पण आहे की बेटी बचाव. तर बेटी बचाव तर मग बेटी कशासाठी बचाव? हे असे म्हणजे त्यांचा वापर करून त्यांना दर दर भटकायला भाग पाडण्यास पाडणारे तुमचे जे भारतीय जनता पक्षाचे खासदार तडस साहेब जे आहेत ते जर स्वतःच्या सुनेलाच न्याय नाही देत आहे, म्हणजे कुठेतरी तिला तिच्यावर दबाव तंत्राचा प्रयोग होत आहे, कुठेतरी बदनामी करण्याचा प्रयत्न होत आहे, तर एका महिलेने स्वतःच्या अस्तित्वासाठी कुठपर्यंत लढावं? म्हणून देशाचे पंतप्रधान त्यांच्याकडे जाऊन त्या स्वतःसाठी न्याय मागणार आहे. आणि त्यांच्याकडे जाण्याचं एक कारण म्हणजे महत्त्वाचं की त्यांच्याच पक्षाचे ते खासदार आहेत तडस साहेब, तर त्यांच्याकडे जाऊन तिला न्याय मागायचा आहे. पण उद्या हे होऊ शकते की पूजा तडस प्रधानमंत्रीपर्यंत पोहोचली नाही पाहिजे म्हणून पोलिसांकडून तिला नजरबंद करू शकतात एखाद्या वेळेस. आम्हा महिलांवर सुद्धा ती पाळी येऊ शकते की नजरबंद करायचं किंवा घरून निघायचं नाही की निघू नाही द्यायचं. तर असं कुठलंही प्रकार तडस साहेबांनी करू नये हीच आमची नम्र विनंती आहे. आम्ही शांततेने प्रधानमंत्रीजींना भेटून एक पाच मिनिटांम जास्त नाही, फक्त पाच मिनिटांमध्येच आम्ही त्या मुलीची व्यथा मांडून तिला न्याय, तिच्यासाठी न्याय मागण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि आमची एकच विनंती राहील शासनाला की कुठेही आमच्यावर दबाव तंत्राचा प्रयोग करू नये, नाहीतर महिला शक्ती काय असते ते आम्ही उद्या दाखवून देऊ. धन्यवाद.
आपण उद्या जाणार.
अडवण्याचा कुणी प्रयत्न करू नये किंवा आम्हाला नजरकैद, मी नागपूरला राहते, मे बी मला तिकडेच अडवतील, तर ते तसं व्हायला नाही पाहिजे. आणि हे दबाव तंत्र आहे त्याचा ते वापर करतील, म्हणजे हंड्रेड पर्सेंट करतील ते दबाव तंत्राचा वापर.
असं म्हटलं.
आपल्याला असं वाटते का की नरेंद्र मोदी तुम्हाला न्याय देणार का?
देणार नाही हेही माहिती आहे, कारण की एक वेळा बोलता बोलता त्यांनी म्हटलं होतं बेटी बचाव और बेटी पटाव, हे त्यांचे शब्द होते. तर बेटी बचाव बेटी पटाव और उसका वापर सिर्फ यूज करो, यूज अँड थ्रो. आपण अनेक ठिकाणी बघितलेलं आहे की भारतीय जनता पक्षाचे आमदार खासदार यांनी सुद्धा अशाच प्रकारचे महिलांवर अन्याय अत्याचाराचे कामं केलेले आहे. कुस्तीगीरपटू ज्या महिला होत्या त्यांच्यावर सुद्धा भारतीय जनता पक्षाच्याच खासदारनी अन्याय केलेला होता आणि कुठेही त्या कुस्तीगीर महिलांना न्याय मिळाला नव्हता, त्यांना उपोषणाला बसण्याची वेळ आली होती. ही आमच्यासाठी खूप मोठी शोकांतिका आहे आणि महिलांना न्याय मागण्यासाठी ह्या लोकांच्या पुढे दारोदारी भटकावं लागत आहे, हीच खूप मोठी शोकांतिका आहे.
असं म्हटलं जाते की स्त्री ही असं म्हटलं जाते आणि फक्त महिला दिनाच्या दिवशी स्त्री ही जगाची जननी आहे, तिचा आदर करावा, असे मोठे मोठे हॅशटॅग चालवले जातात, असे मोठ्या मोठ्या गोष्टी बोलल्या जातात. पण खरंच स्त्री ही जगाची जननी आहे तर तुम्ही त्या स्त्रीचा आदर करता का? गेले तीनशे पासष्ट दिवसापैकी फक्त महिला दिन, फक्त महिला दिनाच्या दिवशी मोठमोठे भाषण ठोकले जातात आणि तीनशे चौसष्ट दिवस स्त्रीची प्रताडणा केली जाते. आज दुर्गेचं जे रूप आहे ते सगळ्यात शक्तिशाली रूप मानलं जाते आणि जेव्हा तिच्या सर्व सहनशक्ती संपतात, सर्व सहनशीलता तिची संपते आणि जेव्हा वेदनेचा जेव्हा आकांत फुटतो तेव्हा त्या स्त्रीला न्याय मागण्यासाठी या पद्धतीने जर समोर यावं लागत असेल तर ही खरंच शोकांतिका आहे. आणि मी गेल्या अडीच वर्षापासून दरदर भटकते. ज्या फ्लॅटवर राहिली तो फ्लॅट विकून आम्हाला अक्षरशः भीक मागायला, दारोदार भटकायला मजबूर केलेला आहे. आणि आता जर न्याय मिळत नसेल तर मला आत्महत्येशिवाय कुठलाही पर्याय उरणार नाही. मी माझ्या बाळासोबत आत्मदहन करेन.
नागपूरला पत्रकार परिषद झाली तर आम्हाला असं माहिती पडलं की सुर सुषमा अंधारे विरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार करण्यात आली की छोट्या मुलाला हे, मला सांगा, ही बाई आहे, अंगावर दूध पिणारं मूल आहे, तर आई आपल्या मुलाला कुठे सोडणार आहे?
बालविकास.
म्हणजे ह्या लोकांचे इतके आता म्हणजे निर्लज्जपणाचा म्हणजे कळस गाठलेला आहे ह्या लोकांनी की राजकारणासाठी हे काहीही करू शकतात आणि कुठल्याही स्तरावर जाऊ शकतात.
किती महिला जाणार आहे उद्या मग?
आ
उद्या किती महिला तुम्ही
आपण उद्या किती महिला
आम्ही एक
नियोजन केलं?
जाणार?
सहा सात महिलाच जाऊ.
सहा सात. काही परवानगी वगैरे घेतली का?
परवानगी मागितली आहे का तुम्ही तशी?
आपण परवानगी घेतली आहे का?
नाही, आम्ही घेऊ ना परवानगी, आता पोलिसांना देऊ आम्ही.
नाही नाही आधी परवानगी घेतली आहे का?
नाही, ते केव्हा घेणार तशी?
आपण परवानगी केव्हा घेणार?
आता आताच करू ना, आताच करू ना आम्ही. आमचा प्रेस कॉन्फरन्स झाली की आम्ही तेच काम करणार आहे.
गेले.
आमचा फक्त एवढाच मुद्दा आहे की कुठेही कुठेतरी आमची मुस्कटदाबी होते, कुठेतरी दबावतंत्राचा वापर होतोय, कुठेतरी सत्तेचा आणि कुठेतरी या सर्व गोष्टींचा गैरवापर होतोय. हा गैरवापर थांबावा आणि मला न्याय मिळावा यासाठी माझी ही लढाई निरंतर सुरू राहणार. पण एक एक नरेंद्र मोदीजी जेव्हा म्हणतात की देश हा माझा परिवार आहे, तर मी त्या परिवारातली सदस्य, मी त्या परिवारातली त्यांची लेक म्हणून मी न्याय मागते आणि नरेंद्र मोदीजी नक्कीच न्याय देतील आणि भेटायला वेळ देतील असं मला वाटतं.
मॅडम, तुम्ही प्रेस कॉन्फरन्स जवळपास आठ दिवस झाले.
समजा वेळ दिली नाही मोदीजींनी,
मोदीजींनी जर वेळ दिली नाही तर आपण काय करणार?
मग काय पुढचं काय?
तुमचं पुढचं नियोजन काय राहणार?
राष्ट्रपतींपर्यंत
राष्ट्रपतीपर्यंत जाऊ,
मॅडम, सभा उद्या होत आहे. तुम्ही प्रेस कॉन्फरन्स घेऊन जेव्हा घोषणा केली त्याला आठ ते दहा दिवस झाले, तेव्हापासून तुम्ही आजपर्यंत परवानगी टाकली आहे का भेटण्याची?
त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचलो.
नाही नाही, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून जे काही बंदोबस्त आहे, तुम्ही परवानगीसाठी अर्ज आपले करायला पाहिजे होता.
हा, परवानगीसाठी अर्ज आम्ही केला यापूर्वी, तर ती परवानगी आमची फेटाळण्यात आली.
कधी?
कुठेतरी दबाव तंत्राचा वापर आमच्यावर केला गेला आणि त्यामुळे आम्ही आज ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे. आणि या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून लोकांपर्यंत, जनतेपर्यंत ही समस्या पोहोचावी आणि त्यांनी स्वतःहूनच आम्हाला वेळ द्यावा अशी आमची छोटीशी आणि केविलवाणा आमचा प्रयत्न आहे.
परवानगी
आपण आपण
तशी तारीख पण बदलली ना.
कोणाकडे टाकली तुम्ही?
परवानगीची याचिका कुठे दाखल केली होती?
परवानगीची याचिका आम्ही कार्यालयामध्ये त्यांच्या नागपूरच्या
कुठे कुठे?
लवकरच सांगू आम्ही या याबद्दल.
तसं तारीख पण बदलली ना, पूर्वी वीस तारीख
मॅडम,
वीस तारखे पहिले
होती.
तुम्ही तुम्ही जे आता अपक्ष
वीस तारीख होती, आता एकोणीस
नाही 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 नाही,
म्हणून उमेदवारी दाखल केली.
तारीख झाली.
तुम्ही प्राईम मिनिस्टर भेटायला जात आहेत, सुरक्षा दृष्टिकोन आधीच रीतसर परवानगी घ्यायला पाहिजे होती. वेळेवर तर परवानगी शक्यताच नाही, शक्यच नाही.
परवानगीची व्यवस्था झालेली आहे.
नाही, तुम्ही जे अपक्ष निवडणूक लढवून राहिले.
माझा मुद्दा लोकांपर्यंत पोहोचावा आणि मला कुठेतरी एक व्यासपीठ निर्माण व्हावं या उद्देशाने मी उमेदवारी अर्ज टाकला होता. कुठेही निवडणूक लढण्याचा किंवा लोक म्हणजे लोकप्रतिनिधी म्हणून मिरवण्याचा माझा कुठलाही अट्टहास नाही.
पण महिलांची सुरक्षा मोदीची गॅरंटी आहे. तुम्हाला वाटते की महिलांची सुरक्षा आणि मोदीची गॅरंटी हे सत्यात उतरेल म्हणून?
माझ्यासोबत माझ्यासोबत होणाऱ्या अत्याचारावरून तर मला कुठेही असं वाटत नाही की महिलांची सुरक्षा ही मोदींची गॅरंटी आहे. कारण माझ्यासारख्या असंख्य महिला रोज दारोदारी भटकतात, माझ्यासारख्या असंख्य महिला रोज रोज न्याय मागताना फिरताना दिसतात. कुठे कुठे स्त्रियांवर मारहाण होते, कुठे बलात्कार होतो, कुठे कोणत्या गोष्टी होतात. तर प्रत्येक स्त्री प्रत्येक ठिकाणी स्त्रियांचीच प्रताडणा होत मी आतापर्यंत बघितलेलं आहे. आणि माझ्यासोबत जे होत आहे ते तर एक लोकप्रतिनिधीच्या घर घरातली गोष्ट आहे. एवढा मोठा हाय प्रोफाईल घरातल्या व्यक्तीने समजा जर आपल्या सुनेशी अशी व्यव असा व्यवहार केला तर उद्या सामान्य सामान्य स्त्रियांनी काय करायचं?
महिला अत्याचारांचे प्रमाण वाढलेले आहे, खूप जास्त वाढलेले आहे. नागपूर शहरसुद्धा क्राईम कॅपिटल म्हणूनच आज लोक म्हणजे क्राईम कॅपिटलच्या नावाने ओळखतात. महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राचे गृहमंत्री नागपूरमध्ये राहतात आणि त्यांच्याच शहरामध्ये, गृह शहरामध्ये महिलांवर सगळ्यात जास्त अन्यायाचे प्रकरण होत आहे. तर कुठेतरी गृहमंत्र्यांनी पण याच्यामध्ये लक्ष द्यावं की एक स्त्री जर अशी भटकत आहे तर तिला न्याय मिळायला पाहिजे. ती तिच्यावर खोटे गुन्हे दाखल न करता तिला न्याय देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. त्याच्यामुळे जनता त्यांच्यासोबत येईल ना. येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या निवडणुकांमध्ये, विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जर यांना गृहमंत्र्यांना त्यांचे कॅन्डिडेट वाढवायचे आहे तर कुठेतरी महिलांना त्यांनी न्याय द्यायला पाहिजे. कुठला पक्ष म्हणून नाही, एक स्त्री म्हणून तिच्याकडे बघायला पाहिजे. फक्त पूजाच नाही, असे पूजासारख्या अनेक महिला आज न्यायाच्यासाठी भटकत आहेत. तर गृहमंत्र्यांनी विशेष करून याच्यात लक्ष द्यायला पाहिजे असं मला वाटतं.
मॅडम, उपस्थितांचे नाव सांगाल एकदा.
मी आशाबरी देशमुख.
मी नूतन रेवतकर. शशिकला भोंगाडे.
मी मंजुषा युवराज सोनवणे.
शशिकला भोंगाडे.
भोंगाडे.
मी मंजुषा युवराज सोनवणे.